राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील अतिशय महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी योजनेबद्दलची अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अतिवृष्टीचे 984 कोटी रुपये बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग, शेतकऱ्यांना दिलासा. अजून कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होत आहेत, सविस्तर अपडेट पुढे बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला फक्त लक्षपूर्वक बघत चला. फक्त आकड्यांचा खेळ, शेतकऱ्यांना मदतच नाही, काँग्रेसचा सरकारवरती हल्लाबोल. महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी शेतकरी मुद्द्यावरून राज्य सरकारवरती जोरदार टीका केली आहे. मोठी बातमी, नमो शेतकरी योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती कधी जमा होणार? शेतकऱ्यांना लवकरच मिळणार आता दिलासा. नुकताच पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता जमा झाल्यानंतर आता राज्य सरकारच्या माध्यमातून नमोचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. नेमका हप्ता कधी आणि किती वाजेपर्यंत मिळणार पुढे बघूया. मोठी बातमी, केवायसी झाल्यास लगेच मिळणार शेतकऱ्यांना मदत, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांची माहिती. राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती गेले काही दिवस झालं पैसे जमा होत असले तरी अद्याप देखील बहुतांश शेतकऱ्यांच्या खात्यावरती एक रुपया सुद्धा जमा झाला नसल्यामुळे आता शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून ई केवायसी करण्याचे आवाहन करण्यामध्ये आले आहे. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांना 11 लाख क्विंटल रब्बी पिकांचे बियाणे वाटप करण्याचा निर्णय, राज्य सरकारची मोठी घोषणा. राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय घेतला असून आता राज्यभरातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार. उत्पादन खर्चावर आधारित भाव द्या, अन्यथा रस्त्यावरती उतरून लढा, रविकांत तुपकर यांचा इशारा. आज देशातील शेतकऱ्यांची अवस्था बिकट झाली आहे आणि याला सरकारचे धोरण जबाबदार आहे. सरकारचे धोरण म्हणजे शेतकऱ्यांचे मरण आहे. सोयाबीन आणि कापसाला योग्य भाव मिळावा यासाठी आता रविकांत तुपकर यांनी आंदोलनाचा इशारा दिला. रावणाची लंका ही अहंकारामुळे जळून खाक, एकनाथ शिंदेंची भाजपावरती नाव न घेता टीका बघायला मिळत आहे. रावणाची लंका देखील अहंकारामुळे जळून खाक अशी टीका. दहशतवाद्याचा जगाला धोका, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींचे G20 परिषदेमध्ये प्रतिपादन. दहशतवाद्याचा जगाला धोका असं नरेंद्र मोदी म्हटले. माढा तालुक्यातील 47,000 शेतकऱ्यांना रब्बी अनुदान, 21,000 शेतकरी प्रतीक्षेत, लवकरच उर्वरित शेतकऱ्यांना देखील मिळणार अनुदानाची रक्कम. सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होत असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत आहे. त्याचबरोबर अजून बऱ्याच तालुक्यांचे अपडेट पुढे बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी, 200 रुपयांमध्ये जमिनीची मोजणी होणार. शेतकऱ्यांच्या जमीन मोजणी खर्चामध्ये आता बचत होणार आहे. भूमी अभिलेखन विभागाचा शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय.
लाडक्या बहिणींचे टेन्शन वाढवणारी बातमी, 7,50,000 महिलांचे अर्ज आता बाद होणार. महिलांनी अपात्र असताना देखील योजनेचा लाभ घेतल्याचे उघड आले असून आता बऱ्याच महिलांना योजनेमधून वगळण्यामध्ये येणार. FRP नव्हे तर मनमानी, ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा किमान 3000 रुपये दरासाठी बेमुदत उपोषणाचा इशारा, नंदुरबार जिल्ह्याची अपडेट. सोलापूर जिल्ह्यातील 78,000 शेतकऱ्यांचे फार्मर ID प्रलंबित. शेतकऱ्यांना फार्मर ID काढण्याचे सरकारच्या माध्यमातून आवाहन करण्यामध्ये आले होते. शेतकऱ्यांच्या खात्यावरती अनुदानाची रक्कम या ठिकाणी जमा होत असल्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांकडे फार्मर ID असणे अत्यंत आवश्यक आहे. फार्मर ID नसेल तर KYC करण्याचे आवाहन. मराठवाड्यामध्ये 70 लाखांवरती शेतकऱ्यांना मदत, पण अद्याप देखील 7 लाखांवरती अतिवृष्टी बाधित eKYC अभावी अनुदानापासून वंचित शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. राज्यातील अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती गेले काही दिवस झालं अनुदानाची रक्कम या ठिकाणी जमा होत असली तरी बहुतांश असे शेतकरी आहेत की त्यांच्या खात्यावरती अद्याप देखील एक रुपयासुद्धा जमा झाला नसल्यामुळे आता सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना eKYC करण्याचे आवाहन करण्यामध्ये येत आहे. ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती अद्याप देखील एक रुपयासुद्धा जमा झाला नसेल तर अशा सर्व शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून वारंवार eKYC करण्याचे आवाहन करण्यामध्ये आले आहे. eKYC केली की लगेच शेतकऱ्यांच्या खात्यावरती अनुदानाची रक्कम या ठिकाणी जमा होणार असल्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांनी eKYC करणे अत्यंत आवश्यक आहे. जर तुमच्या खात्यावरती पैसे जमा झाले नसतील तर eKYC लवकर करा. सोयाबीन विक्रीसाठी आधारभूत दराने नोंदणी करा. सध्या जर बघायला गेलं तर केंद्र शासनाने हंगाम 2025-26 करिता सोयाबीनचे आधारभूत मूल्य 5328 रुपये प्रति क्विंटल निश्चित केले असून आता सोयाबीन विक्रीसाठी शेतकऱ्यांना नोंदणी करण्याचे आवाहन करण्यात आले. घोषणा झाली, दिवाळी देखील संपली. येवला तालुक्यातील निम्मे शेतकरी अजून देखील अनुदानापासून वंचित. लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावरती अनुदानाची रक्कम जमा होणार. सध्या जर बघायला गेलं तर शेतकऱ्यांच्या खात्यावरती अनुदानाची रक्कम जमा होत असली तरी संथगतीने शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होत असल्यामुळे अद्याप देखील बऱ्याच शेतकऱ्यांना अनुदानाची प्रतीक्षा सध्या करावी लागत असल्याचे चित्र आपल्याला बघायला मिळत आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून दिवाळीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार असं सांगण्यामध्ये आलं होतं. मात्र दिवाळी गेली तरी बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा झाले नसल्यामुळे तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यावरती अनुदानाची रक्कम जमा करण्यामध्ये यावी अशी मागणी सध्या शेतकऱ्यांमधून करण्यात आली आहे. देशात भरभरून पाणी, फक्त नियोजनाची कमी, नितीन गडकरी यांची माहिती. सध्या जर बघायला गेलं तर नितीन गडकरी हे स्पष्ट वक्ते म्हणून ओळखले जातात. बिनधास्त बोलल्यामुळे ते बऱ्याचदा अडचणीमध्ये सापडले. दरम्यान एका पत्रकार परिषदेमध्ये गडकरी यांनी देशामध्ये पाण्याची कमी नसून नियोजनाची कमी आहे असं स्पष्ट मत व्यक्त केलं.
कापूस वेचणीसाठी मजुरांची टंचाई, कापूस उत्पादक शेतकऱ्यांना चिंता. कापूस वेचणीला आला असून मजूर उपलब्ध होत नसल्यामुळे आता कापूस उत्पादक शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. कर्जमाफी संदर्भातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी उच्च अधिकारी समिती गठीत करण्यामध्ये आली आहे. मुख्यमंत्र्यांचे प्रमुख आर्थिक सल्लागार समितीचे अध्यक्ष असून आता राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी ही 30 जून 2024 पर्यंत होणार असल्याची माहिती. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. अतिवृष्टी आणि नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी हेक्टरी 50,000 रुपयापर्यंतचे विशेष अनुदान सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यामध्ये आले असून ही रक्कम आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येत आहे. यामध्ये नुकसान भरपाई, पीक विमा आणि रब्बी अनुदान, त्याचबरोबर इतर देखील या ठिकाणी नुकसान भरपाईचा समावेश बघायला मिळत आहे. एकंदरीत जर बघायला गेलं तर सध्या तरी शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाचे पैसे या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात झालेली असून आता लवकरच पीक विम्याची देखील रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून जिरायत पिकांसाठी या ठिकाणी नुकसान भरपाई जाहीर करण्यामध्ये आली होती. हेक्टरी 8,500 रुपयांची नुकसान भरपाई, त्यानंतर रब्बी अनुदान हेक्टरी 10,000 रुपये आणि पीक विमा देखील हेक्टरी या ठिकाणी 17,000 रुपयांचा सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यामध्ये आलेला होता. त्यानुसार शेतकऱ्यांच्या खात्यावरती सध्या नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाचे पैसे जमा होत असून आता लवकरच पीक विम्याची देखील रक्कम राज्यभरातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार असल्याची माहिती. फार्मर आयडी पेंडिंगमुळे शेतकरी अनुदानापासून वंचित. सिल्लोड येथील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. सिल्लोड तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांचे फार्मर आयडी अजून देखील पेंडिंग अवस्थेमध्ये असल्यामुळे त्यांच्या खात्यावरती अद्याप देखील एक रुपयासुद्धा जमा झाला नसल्यामुळे सध्या शेतकरी वर्गामध्ये चिंतेचे वातावरण बघायला मिळत आहे. ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर आयडी नसेल तर अशा शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून अनुदानाच्या लाभाकरिता ई-केवायसी करण्याचे आवाहन करण्यामध्ये आले असून ई-केवायसी करणे देखील अत्यंत आवश्यक. लाडकी बहीण योजना गोरगरिबांसाठी मोठा आधार, एकनाथ शिंदे यांचे प्रतिपादन. लाडकी बहीण योजनेचा 16वा हप्ता जमा झाल्यानंतर आता नोव्हेंबर महिन्याचा 17वा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले असून आता लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती नोव्हेंबर महिन्याच्या 17व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा होणार आहे. सोन्याच्या दरामध्ये घसरण, चांदी 8,000 रुपयांनी स्वस्त. सोने आणि चांदीच्या दरामध्ये सध्या घसरण सुरू आहे. लग्न सराईच्या काळामध्ये सोन्याच्या दरामध्ये घसरण होत असल्यामुळे आता राज्यातील महिलांना काहीसा दिलासा मिळत असल्याचे देखील बघायला मिळाले. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. यंदाच्या खरीप हंगामातील मदतीपोटी राज्यातील 1,21,97,000 शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी 9,853 कोटी रुपयांचा निधी हा वर्ग करण्यामध्ये आला आहे. तर रब्बी अनुदानाकरिता सरकारच्या माध्यमातून 1 कोटी 4 लाख शेतकऱ्यांसाठी आतापर्यंत 9,600 कोटी रुपयांचा निधी हा वितरित करण्यामध्ये आला आहे आणि त्याचबरोबर अजून बरीच रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार असल्यामुळे ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा झाले नसतील अशा शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही.
कष्टाच्या कांद्याला मातीमोल भाव, चांदवडमध्ये शेतकरी आक्रमक, महामार्ग रोखला. सध्या जर बघायला गेलं तर डोळ्यामध्ये पाणी आणणारा कांदा अशी ओळख असलेल्या कांद्याने पुन्हा एकदा आता शेतकऱ्यांना रडवले असल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळत आहे. कांद्याच्या दरातील घसरणीमुळे आता शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत असून आता चांदवडमध्ये शेतकरी या ठिकाणी आक्रमक झाले असून त्यांनी महामार्ग रोखला असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. कांद्याच्या दरातील घसरणीमुळे राज्यभरातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. कर्जमाफीमध्ये फळपिकांचा देखील समावेश करण्याची मागणी, द्राक्ष बागायतदार संघांचे मंत्री महाजनांना निवेदन बघायला मिळत आहे. यावर्षी मे महिन्यापासून सलग पाऊस पडल्यामुळे 70% अधिक द्राक्ष बागा उद्ध्वस्त झाल्या असून या संकटामधून शेतकऱ्यांना बाहेर काढण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून कर्जमाफीमध्ये फळपिकांचा समावेश करण्यामध्ये यावा अशी मागणी. कर्जमाफीमध्ये हातचलाखी करण्याचे कारस्थान, रविकांत तुपकर यांचा सरकारवरती आरोप बघायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला यावरून काय वाटत आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सरकारच्या माध्यमातून राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी ही 30 जून 2026 पर्यंत होणार असल्याचं सांगण्यामध्ये आलं आहे. ऑनलाईन नोंदणी झाली पण खरेदी केंद्रे कुठे आहेत, शेतकऱ्यांचा प्रश्न. सोयाबीनची हमीभावाने खरेदी सुरू करण्यासाठी नाफेड आणि पणनकडून तयारी सुरू झाली असली तरी 15 नोव्हेंबरची जाहीर केलेली तारीख उलटून गेली असून अनेक ठिकाणी आता केंद्र सुरू झाले नसल्यामुळे शेतकरी संतापले असल्याचे बघायला मिळत आहेत. ऑनलाईन नोंदणी झाली पण आता खरेदी केंद्रे कुठे आहेत असा प्रश्न आता शेतकऱ्यांमधून करण्यामध्ये येत असून शेतकऱ्यांना या ठिकाणी आता केंद्रे सुरू होण्याची कायम प्रतीक्षा कायम असल्याचे बघायला मिळत आहे. लिंकिंगशिवाय रासायनिक खतांचा पुरवठा नाही, खत विक्रेत्यासह शेतकरी मोठ्या आर्थिक संकटामध्ये. सर्वत्र रब्बी हंगामाला वेग येत असतानाच रासायनिक खतांच्या उपलब्धतेचा प्रश्न गंभीर बनू लागला आहे. विशेषतः युरिया व डीएपी या प्रमुख खतांचा तुटवडा जाणवू लागल्यामुळे शेतकऱ्यांसोबतच आता खत विक्रेते देखील मोठ्या अडचणीमध्ये सापडले असल्याचे चित्र आहे. लवकरच आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपणार. नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. जाणकारांनी दिलेल्या माहितीनुसार केंद्रातील पीएम किसान योजनेचा हप्ता जमा झाल्यानंतर राज्य सरकार नमोचा हप्ता वितरित करण्याबाबतची प्रक्रिया सुरू करते. पीएम किसान योजनेचा हप्ता जमा झाल्यानंतर महाराष्ट्रातील पात्र शेतकऱ्यांची अद्ययावत यादी राज्य सरकारकडून मागवली जाते आणि त्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्ता या ठिकाणी जमा होत असतो. पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता राज्यातील 90 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाला असून आता त्याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता या ठिकाणी जमा होणार आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांची यादी राज्य सरकारकडे पाठवण्यामध्ये आले की लगेच शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्ता जमा होत असतो. त्यानुसार येत्या 5 ते 10 दिवसांमध्ये हप्ता जमा होण्याची दाट शक्यता आहे. तुटपुंजे अनुदान आले पण बँकेने होल्ड मारले. राष्ट्रीयकृत बँका शासनाचे आदेश पाळत नाहीत. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांची संयुक्त आढावा बैठक होणार. बीड जिल्ह्यातील केज तालुक्याचे अपडेट बघायला मिळत आहे.
महाविस्तारचा वापर वाढण्यासाठी मोहीम. राज्यातील सर्व तालुका कृषी अधिकाऱ्यांना डिसेंबर 2025पर्यंत त्यांच्या कार्यक्षेत्रातील किमान 20% शेतकऱ्यांनी महाविस्तार ॲप डाउनलोड करून नियमित वापर करावा असे उद्दिष्ट आता ठेवण्यामध्ये आले आहे. 12,000वरती विहिरींना 18 कोटी रुपयांचा निधी, राज्य सरकारचा निर्णय. विहिरींचे नुकसान झाले असलेल्या प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता या ठिकाणी रक्कम जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आली असून नुकसानग्रस्तांना आता दिलासा मिळणार. मोठी बातमी, शेतकऱ्यांच्या खात्यावरती अनुदानाची रक्कम या ठिकाणी जमा होत असल्यामुळे रब्बी हंगामासाठी शेतकऱ्यांना आता मोठा आधार मिळत असल्याचे बघायला मिळत आहे. एकंदरीत जर बघायला गेलं तर नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाचे पैसे सध्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग होत असून लवकरच पीक विम्याची देखील रक्कम आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. राज्यामध्ये डिसेंबर जानेवारीमध्ये देखील हुडहुडी तीव्र शीतलहर येण्याची शक्यता बघायला मिळणार आहे. सध्या जर बघायला गेलं तर हवामान खात्याच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाचा अंदाज देण्यामध्ये आला असून आता राज्यामध्ये डिसेंबर आणि जानेवारी महिन्यामध्ये तीव्र शीतलहर येण्याची दाट शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण प्रत्येक महत्त्वाची बातमी पाहण्याचा प्रयत्न केला आहे. बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.